नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण चिकन पोपटी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर ही चिकन पोपटी थंडीमध्ये गरम गरम खायला खूप छान अशी टेस्टी लागते. तर इथे बघू शकता किती छान अशी झाली आहे चिकन पोपटी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघून घेऊया. तर इथे मी चिकन घेतलं आहे दोन किलो आणि हे मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी तिखट मसाला घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मसाला घाला. आणि यामध्ये मी आता हळद घालून घेते, गरम मसाला घालते मी दोन चमचे आणि चवीनुसार मीठ. आणि मी यामध्ये चार चमचे दही घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि यामध्ये मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली आहे, पण ती मी कॅमेरा हलल्यामुळे दाखवू शकली नाही. तर इथे चिकनला सर्व मसाले आहेत हे चांगले लावून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मी चिकनला सर्व मसाले असे चांगले लावून घेतले आहेत आणि हे मी अर्धा तास बाजूला ठेवून देणार आहे. तर इथे अर्धा तास झाला आणि आता इथे हे बघा, भांबुर्ड्याचा पाला आहे हा हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो पोपटीमध्ये घातला की त्यामध्ये त्याचा स्वाद आहे खूप छान असा येतो. तर मडक्यामध्ये मी हा भांबुर्ड्याचा पाला आहे तो खाली मी लावून घेते व्यवस्थित, म्हणजे या चिकनला भांबुर्ड्याच्या पाल्याचा स्वाद खूप छान असा येतो. तर हे बघा, इथे छान लावून झाला आहे. आता यामध्ये मी मका घालते. मक्याला मी मीठ लावून घेतलेले आहे. आता हे मी खाली तळाला मका व्यवस्थित लावून घेते आणि यानंतर यामध्ये आता मी बटाटे आहेत ते घालते. तर बटाटेही मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि हे मी बटाटे यावरती मी व्यवस्थित लावून घेते. इथे मी मटारच्या शेंगा घेतल्या आहेत. ह्या मटारच्या शेंगा मी व्यवस्थित धुवून घेतल्या आहेत आणि त्या मी आता यावरती घालते. तर यामध्ये तुम्ही वालाच्या शेंगाही घालू शकता. आणि आता आपण यावरती चिकनचा थर लावून घेऊया. तर इथे मी चांगला असा चिकनचा थर लावून घेते. जे तुम्हाला आवडतील भाज्या त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे बघा, इथे आता चिकन मी लावून घेतले. आता यावरती मी भांबुर्ड्याचा पाला आहे तो मी लावून घेते. आणि यावरती परत आपण आता चिकनचा थर लावून घेणार आहोत. तर मी सर्व चिकन आहे ते मी आता यावरती घालते आणि व्यवस्थित करून घेते. हे बघा, आणि आता मी यावरती मी परत शेंगा घालते.
आणि यावरती आपण अंडी घालणार आहोत. तर इथे मी ही अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता मी यावरती अंडी आहेत ती व्यवस्थित लावून घेते. पोपटी करताना यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघा, व्यवस्थित अंडी आहेत ही लावून झाली आहेत. शेंगा आहेत त्या मी घालते. तर पोपटी करण्याची वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुम्ही खोबऱ्याचीही पोपटी करू शकता, फक्त चटणी मीठ मसाले टाकून सुद्धा ही पोपटी करू शकता. आणि वरती आता मी भांबुर्ड्याचा पाला लावते, व्यवस्थित पॅक करून घेते. तर इथे मी व्यवस्थित असं पॅक करून घेतलेलं आहे. आता आपण हे मडकं आहे ते बाहेर नेऊन त्याच्या भोवताली आग लावून हे आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा, मी मधोमध मडकं ठेवलं आहे आणि बाजूने आग लावून घेतलेली आहे. तर इथे बाजूने आग मी अर्धा तास लावली होती. तर अर्ध्या तासामध्ये हे चिकन आतमध्ये छान असे शिजले जाते. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे आता ही आग आता थोडी थोडी विजत आली आहे. आता आपण हे बाजूला करून मडकं काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता की ती पोपटी छान अशी झाली आहे. हे बघा, चिकनही खूप छान असे शिजलेले आहे, अंडी पण चांगली शिजली आहेत. तेलाचा एकही थेंब न वापरता ही पोपटी बनवलेली आहे. तर हे बघा, इथे पोपटी पूर्ण तयार झालेली आहे, किती छान अशी आहे. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.